नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अमोल आणि स्टॉक मार्केटचे जे अपडेट आहे सध्या पण तुम्ही बघू शकता की nifty जी आहे ती वरच्या लेवलला टिकत नाही आहे. त्याचबरोबर बँक निफ्टीचा इंडेक्ससुद्धा सध्या वरच्या लेवलला टिकत नाही आहे, म्हणजेच 46,000च्या वर तो टिकत नाही आहे. त्यामुळे तेजी करताना कृपया सावध राहा. वरच्या बाजूला आपण जर पाहिलं तर बँक निफ्टीसाठी 46,500 ही लेवल निघत नाही आहे, तोपर्यंत बायर ॲक्टिव्ह होणार नाही आहे. त्याचबरोबर डाऊन साईडला जर आपण पाहिलं, आज एक्सपायरी आहे, आज बुधवारचा दिवस आहे, मार्केट जे आहे ते 46,600च्या आसपास रेंगाळते. त्याचबरोबर एक स्ट्रॉंग सपोर्ट बँक निफ्टीसाठी सायकोलॉजिकल आणि टेक्निकली 46,500चा असणार आहे. जोपर्यंत 46,500ची लेवल तुटत नाही आहे तोपर्यंत मोठ्या प्रमाणात सेलर त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होताना दिसणार नाहीत. त्यामुळे तेजी करताना सावध राहा. मंदी करत असताना सुद्धा स्ट्रॉंग सपोर्ट जोपर्यंत तुटत नाही आहे 46,500चा तोपर्यंत कोणताही मंदीचा विचारही करू नका. 46,500 आणि 45,500 ह्यो जो झोन आहे 1000 पॉईंटचा तो एक ट्रॅप झोन असणार आहे. धन्यवाद.